नमस्कार, UmaShekhar aadhyatma या यूट्यूब चॅनलचा एक खास व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला पैसे कसे मिळवायचे आणि ते कसे टिकवायचे याबद्दल आध्यात्मिक माहिती सांगू. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओच्या खाली ओम महालक्ष्मी नमः असे कमेंट करा. आपल्या सर्वांनाच सुखसोयीने भरलेले जीवन जगायचे असते, परंतु कधीकधी आपण केलेल्या चुकांमुळे आपण सामान्य जीवन जगतो, ज्यामुळे माणसाच्या हातात पैसा राहत नाही. तर या व्हिडिओमध्ये काही शक्तिशाली टिप्स माहिती दिली आहे, ज्यामुळे तुमच्याकडे पैसा येईल. म्हणून व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. वास्तू हे एक प्राचीन शास्त्र आहे, जे व्यक्तीच्या जीवनात आनंद, शांती, समृद्धी आणि आर्थिक प्रगती आणते. पाणी, अग्नी, आकाश, वारा आणि वास्तुशास्त्र म्हणते की पृथ्वीवरील 5 महाभूतांची संतुलित उपस्थिती जीवनात आर्थिक समृद्धी आणते. जर हे 5 घटक संतुलित नसतील तर कठोर परिश्रम करूनही माणसाला त्याचा कोणताही फायदा मिळणार नाही. संपत्ती येईल पण पैसा हातात राहणार नाही, ज्यामुळे माणसाला अनेक समस्यांना तोंड द्यावे लागेल. आर्थिक समस्यावर मात करण्यासाठी वास्तुशास्त्रात अनेक उपाय सांगितले आहेत. तुमच्याकडेही पैसे येण्यासाठी तुम्ही काय करू शकता ते पाहूया. तुम्ही असेच कितीही काम केले तरी पैसे तुमच्याकडे टिकणार नाही. जर तुम्ही व्यर्थ पैसा खर्च करत असाल तर तुम्ही तुमच्यासोबत एक हिरव्या कलरचे भांडे ठेवावे आणि त्यात काही पैसे ठेवावेत, जेणेकरून तुमच्याकडे जास्त पैसा येईल. वास्तुशास्त्रानुसार संपत्ती किंवा पैसा तुमच्याकडेच राहिला पाहिजे. आजपासून तुम्ही हिरव्या कलरच्या पेनने लिहायला चालू करा. हिरव्या पेनने लिहिल्याने यामुळे पैसा आणि संपत्तीत वाढ होईल. तुमच्या घरात कधीही पैशाची आणि संपत्तीची कमतरता भासू नये म्हणून तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरात 2 भरणीत मीठ ठेवावे. एक भरणी नेहमी मीठ भरलेली असावी. दुसऱ्या भरणीतून तुम्ही आवश्यकतेनुसार मीठ वापरावे. ज्या भरणीतील मीठ वापरता तिथे नेहमी लवंगा टाकाव्यात. दुसरी गोष्ट म्हणजे नेहमी जेवणाच्या शेवटी दही भात खाणे चांगले असते. तशी सवय करून घ्या. असे केल्याने घरात देवी लक्ष्मीचा नेहमी वास असतो असे मानले जाते. आर्थिक समृद्धी मिळवण्यासाठी आणि तुमची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी तुम्ही दररोज ताजे धुतलेले आणि स्वच्छ कपडे घालावेत. न धुतलेले कपडे वापरू नका. जर तुम्हाला इस्त्री केलेले कपडे घालण्याची सवय असेल तर ते चांगले आहे, पण जर नसेल तर किमान धुतलेले कपडे तरी घाला. देवी लक्ष्मी नेहमीच पवित्रतेच्या ठिकाणी राहते. तुमच्याकडे पैसा कायम खेळता राहिला पाहिजे तर हा उपाय जरूर करा. रविवार वगळता दररोज बहरलेल्या वडाच्या झाडाला पाणी द्या. असे केल्याने संपत्तीचा ओघ वाढेल असे मानले जाते. अशा प्रकारे तुम्ही लवकरच श्रीमंत होऊ शकता. एवढेच नाही तर प्रेक्षकांनो, जर तुम्हाला तुमच्या घरात वर्षभर सकारात्मक ऊर्जा हवी असेल आणि तुमच्या घरात नेहमीच संपत्ती राहावीशी वाटत असेल तर तुम्ही तुमच्या घराच्या मुखदरवाजा दररोज स्वच्छ आणि नीटनेटका ठेवला पाहिजे. घराच्या उंबरठ्यावर जया विजया लिहिलेली रांगोळी लावावी. हा उपाय केल्याने तुमचे घर वर्षभर सुखशांतीने भरलेले राहील. जर घरात नकारात्मक ऊर्जा असेल तर ती पैशाच्या प्रवाहात अडथळा आणते. म्हणून घरातून नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासाठी घराच्या प्रत्येक कोपऱ्यात किंवा बाथरूममध्ये मिठाची एक वाटी ठेवावी. हे मीठ आठवड्यातून एकदा बदलले पाहिजे. वास्तूनुसार मिठाचा हा सोपा उपाय तुमच्या घरात सकारात्मकता आणेल, शिवाय तुमची अर्थव्यवस्थाही वाढवेल. एवढेच नाही तर घरात काही वस्तू ठेवून तुम्ही तुमच्या घरात पैसे आकर्षित करू शकता. तुम्हाला माहीत आहे का, पाणी आयुष्यात सकारात्मकता आणते. म्हणून तुम्ही घरी मत्स्यालय, फिश टँक किंवा कारंजे ठेवावे. घरात वाहते पाणी विविध आर्थिक आणि मानसिक समस्या दूर करते. या गोष्टी घरात ठेवल्याने सकारात्मकता वाढते आणि पैशाचा प्रवाह वाढतो. तुळशीचे रोप किती महत्त्वाचे आहे हे तुम्हाला माहीत आहे का? तुमच्या घरात लक्ष्मी येऊन वास करावी असे वाटत असेल तर घरात तुळशी आणणे केवळ पवित्रच नाही तर शुभ देखील मानले जाते. गुरुवारी ते घरी आणून लावावे आणि तुळशी पूजन करावे. तुमच्या घरात तुळशीचे रोप लावल्याने तुम्हाला आर्थिक फायदा होऊ शकतो. तुम्हाला वर्षभर शुभ फळे मिळतील आणि देवी लक्ष्मीच्या तुमच्या घरात वास करेल. वास्तूनुसार स्वयंपाकघर हे अन्नपूर्णा देवीचे निवासस्थान आहे. म्हणून स्वयंपाकघर नेहमीच स्वच्छ ठेवले पाहिजे. स्वयंपाकघराच्या उत्तर दिशेला नेहमी पाण्याने भरलेले भांडे ठेवावेत. हा उपाय केल्याने आर्थिक फायदा होईल आणि कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्यावर सकारात्मक परिणाम होईल. घरात काही मूर्ती ठेवल्यानेही पैसा आकर्षित होऊ शकतात. गणेश, ज्याला प्रथम पूजनीय देवता मानले जाते, तो सर्व अडथळे दूर करतो. त्याची मूर्ती घरात ठेवल्याने सकारात्मकता येते आणि कोणत्याही अडथळ्याविना प्रतिबंध होतो. त्यामुळे सतत प्रगती होते. श्रीमंतांच्या घरातही अशीच मूर्ती असते. तुम्ही कदाचित मिलेनियर्सच्या घरात लक्ष्मीची मूर्ती पाहिली असेल. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही तुमच्या व्यवसायाजवळ किंवा तळघराजवळ देवी लक्ष्मीची मूर्ती ठेवली तर तुम्हाला नेहमी देवीचे आशीर्वाद मिळत राहतील. तुमचे घर हे संपत्ती आणि समृद्धीने भरते. पैसे कधीच कमी होणार नाहीत. करोडपतींच्या घरात कासव का ठेवले जाते हे तुम्हाला माहीत आहे का? विष्णूचा दुसरा अवतार कासव आहे, म्हणून तो घरात ठेवावा असे मानले जाते की जेथे भगवान हरी असतात तिथे देवी लक्ष्मी देखील येते आणि राहते. म्हणूनच घरात कासवाची मूर्ती ठेवणे शुभ मानले जाते. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात पैसा वाढवायचा असेल तर घरात कासवाची मूर्ती आणायला विसरू नका. देवी लक्ष्मीचे हत्तींशी एक प्रकारचे नाते आहे आणि तिला आई मानले जाते. तुम्हाला अनेक चित्रपटामध्ये हत्तीही पाहता येतील. म्हणून जर तुम्हाला पैशासाठी देवी लक्ष्मीला प्रसन्न करायचे असेल तर तुम्हाला घरात पितळ किंवा चांदीपासून बनवलेली हत्तीची मूर्ती ठेवणे चांगले आहे. यामुळे घरात सकारात्मकता वाढेल. हत्ती हा संपत्ती आणि समृद्धीचे प्रतीक आहे, त्यामुळे तुमच्या घरात नक्कीच समृद्धी येईल. दर्शक हो, मला आशा आहे की तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल, जो तुम्हाला पैसे कसे कमवायचे हे सांगितले आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आत्ताच करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकासोबत शेअर करायला विसरू नका. UmaShekhar aadhyatma channel subscribe करा आणि व्हिडिओला खालील बेल आयकॉन दाबा. देवी महालक्ष्मीचे आशीर्वाद नेहमी मिळावे अशी शुभेच्छा देतो. आजचा व्हिडिओ इथे संपवतो.